आजचे युग विज्ञानाचे युग आहे. जसे जसे विज्ञानाने प्रगती केली तसे तसे त्याचे दुष्परिणामसुद्धा दिसून येत आहेत. त्यातले एक म्हणजे प्लास्टिक. प्लास्टिक आपण बाजारातून कधी सामान आपण घ्यायला जातो तर पिशवी मग आपण नेत नाही आणि प्लास्टिकमध्ये सामान आणतो. मग त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात. ते कसे आपण प्लास्टिक आणतो आणि कसे बाहेर फेकतो इकडे तिकडे आजूबाजूला. प्लास्टिकच्या बॉटलामध्ये जर पाणी आपण घेऊन आणतो ते सुद्धा आपण घरी आणतो आणि इकडे तिकडे फेकतो. तर ते फेकायचे नाही. त्याचा उपयोग कसा करता येईल आपल्याला? कसा करता येईल?
त्यांना गोळा करून.
त्यांना गोळा करून तुम्ही फेकाल का बाहेर?
त्यांना खूप
त्यांना गोळा करून किंवा त्याला मात मातीमध्ये हे कराल का,
नाही. नाही.
नाही.
स्थापित कराल का? नाही, मातीमध्ये ते विघटित होत नाही.
नाही.
होतात का?
नाही.
त्याच्यामुळे माती काय होईल?
प्रदूषित.
प्रदूषण.
प्रदूषित होईल आणि मग सुपीक होईल आणि त्याच्यामुळे पीक होणार नाही, नापीक होईल ती जागा.
आप
मग नुकसान होईल की नाही पर्यावरणाचा?
होय.
होईल ना. तर मग आपण काय करू त्यांचा?
त्यांच्या आपण काही वस्तू बनवू शकतो आपण.
हां, त्यांची काय बनवू आपण?
वस्तू बनवतो.
वस्तू.
वस्तू.
वस्तू बनवू. त्यांना आपण काय करू? गोळा करू. गोळा करून पुनर्वापर करू. त्यांचा काय करू? उपयोग करू नवीन याच्यामध्ये. मग ते आपण कसे करू?
त्यांच्यामध्ये पॉलिथिन.
आपल्याकडे काही खूप सारे बॉटल्स आहेत आणि
बॉटला आपण जमा करून अशा प्रकारे जमा करून याच्यामध्ये जे बाहेर जे आपण फेकलेली हे खराबवाले खराबवाले काय आहेत, पॉलिथिन आहेत ना, यांना आपण गोळा करू.
प्लास्टिक्स.
हे मग आपण इथं असेच टाकून देऊ का? हे ओले असतात ना, असतात की नाही? तर यांना आपण काय करू?
हो.
चांगल्या प्रकारे वाळू देऊ.
हो.
आणि बॉटल ओली असली तर हिला पण आपण चांगल्या प्रकारे वाळवून टाकू, जेणेकरून जर ही ओली असली तर त्याच्यामध्ये किटाणू निर्माण होतील आणि मग काय होईल?
वाळू दे.
प्रदूषण होईल. मग हे आपण जमा करून आणि इथं काय करून टाकू, टाकू की नाही?
हो. हो.
आणि मग कसे टाकू? अशा प्रकारे बारीक बारीक. आणि मोठे असलेले पॉलिथिन त्यांना आपण कापून टाकू, तुकडे करून टाकू आणि मग ते अशा प्रकारे इथं असे टाकू. बरोबर आहे? कसे टाकू? घट्ट एकदम, जेणेकरून याच्यामध्ये हवा सुद्धा जाणार नाही. आणि मग अशा प्रकारे हा ढक्कन लावून टाकू. ही काय आहे? फेकलेली बॉटल आणली आपण. काय केलं याचा वापर केलो.
वापर.
मग अशाच प्रकारे आपण वापर करू की नाही? मग जर आपण हा बाहेर फेकलो असतो तर काय झालं असता?
प्रदूषण
जाळलो असतो तर काय झालं असता? वायू प्रदूषण झालं असतं आणि त्याच्यामुळे हृदयजनक रोग निर्माण झाले असते, झाले असते की नाही?
आपल्याला
तर याचा आपण कशा प्रकारे उपयोग केला?
मग याचा आपण वापर कसे करणार?
मी आपण यांच्या.
एखाद्या झाडा, एखादं जसं झाड आहे, झाड आहे एखादा, त्याच्या आपण काय करू, पाणी टाकण्याकरिता हे करू, गड्डा करू ना, मग त्याच्या आजूबाजूला काय करू, कठडा तयार करू, जेणेकरून ह्या प्लास्टिकच्या बॉटलचा वापर होईल आणि मग तो छान दिसेल पण आणि तिथलं पाणी बाहेर पण जाईल नाही.
वस्तूमध्ये आपण
मी भरलेल्या ह्या काही बॉटल्स आणलेल्या आहेत बघा, आहेत ना. ह्या आपण गोल कुंपण करू याचा झाडाच्या अवतीभोवती. ह्या बघा अशा प्रकारे आहे. तर चला मग करूया.